मध्ये नेमकं काही चर्चा झाली अजून मला माहिती मिळालेली नाही पण नक्कीच योग्य निर्णय जे काही करायचे असेल त्याप्रमाणेच होईल शेवटी आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये आहो आणि जे काही म्हणजे एक तथ्य पाळावं लागते तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठेही कमी पडणार नाही मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो सर पिंपरी चिंचवड असो असो पुणे इथे आ, अजित पवारांचा जारा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरद पवारांचा पक्ष एकत्रपणे निवडणुका लढेल अशा खूप चर्चा आहेत असं आहे की अशी कुठलीही चर्चा झालेली नाही काही लोकांच्याकडून सूचना पक्षामध्ये येत असते पण बाबतीत कुठलाही अधिकृत निर्णय पक्षांनी केलेला नाही आज नाही सूचना म्हणजे आता कार्यकर्त्यांच्याकडून काही कार्यकर्त्यांच्या स्तरावर येत असतात त्याच्या मतलब हे नाही आहे की आम्ही पक्ष श्रेष्ठी म्हणून कुठलाही निर्णय केलेला आहे अजून सिच्युएशन कशी आहे की आता दोन दिवस अगोदर निवडणुका जाहीर झाल्या आता आमचे राष्ट्रवादीची आणि भारतीय जनता पार्टीशी पण चर्चा अजून बऱ्याच ठिकाणी अजून करायची बाकी आहे या दोन तीन दिवसामध्ये हे चर्चा केल्यानंतर चित्र स्पष्ट होईल पण एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की महायुती म्हणून जे आम्ही आहो ते आम्ही भक्कम आहोत त्या महायुतीमध्ये असं आहे की जसा मागच्या म्युन्सिपाल्टीच्या आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आम्ही वेगवेगळे वेग लढलो लड़ याचा अर्थ हे नाही की आमच्यामध्ये काही दुराभाष आहे फक्त एकच आहे की स्थानिक स्तरावर अनेक गोष्टी घडत असतात सगळ्यांना आपापला पक्ष म्हणजे साबूत ठेवायचे असते आमच्या कार्यकर्त्यांनाही वाटते की आम्हाला विधानसभा आणि लोकसभेमध्ये तर संधी मिळण्याच्या शक्यता नाही पण किमान आम्ही या लहानशा आमच्या ज्या इलेक्शन आहे तिथे आम्हाला तरी उभा करता आला पाहिजे आणि त्या हिशोबाने या निवडणुकीची पार्श्वभूमी आम्ही तयार करत आहो दोन तीन दिवसामध्ये

यांची बैठक होणार होती आता त्या बैठकीनंतर कॅबिनेटही आहे म्हणून माझ्या काही आता त्या मिटिंगनंतरची काही चर्चा त्यांच्याशी झालेली नाही पण मी तुम्हाला एवढं सांगतो की जे योग्य असेल निर्णय तेच घेण्यात येईल आणि आम्ही कायद्याच्या चौकटीच्या बाहेर नाही आम्ही पब्लिक लाईफमध्ये आहो पब्लिक परसेप्शन असते बाकीच्या जे काही गोष्ट असते त्याप्रमाणेच आमचा निर्णय योग्य निर्णय होईल

आता काल आमची माझी आणि तटकरेची मीटिंग झाली अमित शहा साहेब बरोबर ते आमची नेहमीची मीटिंग असते मधी म्हणजे एक त्यांच्या सहकारी पक्ष म्हणून आम्ही भेटायला जातो आणि सेशनच्या दरम्यान आम्ही स्वाभाविक आहे पार्लमेंट हाऊसमध्ये आमची भेटच होते त्याचबरोबर त्यांची सुप्रिया सुळे आणि बाकीचे त्यांचे खासदार भेटायला गेले असतील कुठल्या कामासाठी गेले की काय मी प्रत्येक गोष्टी काय विचारायचं काही कारण नाही फक्त मला एवढं माहीत आहे की आम्ही महायुतीमध्ये आहो आणि महायुतीचा धर्म भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे योग्य रीतीनं पाळत आहे आता खाजगी चर्चा जे काही आमची होत असते त्यामध्ये एवढंच मी तुम्हाला सांगतो की सगळे जर आम्ही बाहेर उघड करत नसेल पण एक बाबतीत नक्की आहे की महायुतीमध्ये कुठेही काही नवीन काही एंट्री नाही

पहिल्यापासून आहे त्यांची सुकन्या सना मलिक आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमदार आहे हे खरं आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोणाची चर्चा कशी करायची ते आम्ही ठरवू असा काही नवीन नव नवाब मलिकच चर्चा करतील असा कुठेही विषय नाही आहे आम्ही लोक पण सक्षम आहोत आम्ही करू नो एंट्री आहे राष्ट्रवादी मध्ये तर महायुतीचं राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर आम्हाला काही चांगले लोक जर आमच्या पक्षामध्ये यायला तयार असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू तुमचे मित्र आहेत पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री हे म्हणतात की ऑपरेशन सिंदूर जे आहे पहिल्याच दिवशी भारत पराभूत झालं होते तुमचे फार चांगले मित्र आहे तुम्ही सोबत काम केले त्यांच्या अरे बाई पृथ्वीराज चव्हाण काय बोलले ते मी पण ऐकलं टी व्हीवर मला ते काय योग्य वाटलं नाही शेवटी भारतीय सेना त्यांनी जे काही त्यांची कारवाई केली युद्धमध्ये त्यांच्या जे काही भूमिका होती त्याच्यावर टीका टिप्पणी करणं हे मला योग्य कुठेही वाटत नाही त्याचं कारण आहे की बऱ्याच गोष्टी ते एक ज्यांना म्हणतात की सिक्रेट असतात आणि सिक्रेट गोष्ट युद्धमध्ये भारतीय सेना काही बाहेर उघड करत नाही नाहीतर सेना युद्धाचा अर्थच राहणार नाही आणि पृथ्वीराज बाबाकडे कुठून हे माहिती मिळाली काय त्यांनी म्हणजे कसं पद्धतीनं काल वक्तव्य केलं हे म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं त्यांच्या माहिती आहे अमेरिकेत उलट पुलत आणि मराठी व्यक्ती पंतप्रधान होणार आहे आता आता एकच दिवस उरलेला आहे एकोणीस काय कोणती तारीख आता एकच दिवस राहिला ना मध्ये दोन, दोन दिवस हा म्हणजे दोन दिवसामध्ये आता चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये काय घडणार आहे मी आतुरतेनं वाट बघत आहे नाही मी माझ पृथ्वीराज चव्हाण ते महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते माझ्याबरोबर इथे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मग काम त्यांनी केलेलं आहे आम्ही एक पक्षामध्ये असताना बऱ्याच वर्षापासून एकमेकांना चांगलं ओळखतो काम केलं त्याचा अर्थ हे नाही आहे की मी त्यांच्या कुठल्याही अॅनालिसिसला मी सहमत आहे किंवा मी त्याला दुजोरा देत आहे अजिबात नाही फक्त त्यांनी जे काही गौप्यस्फोट जे काही करायचा प्रयत्न केला त्याला मला अजिबात वाटत नाही की त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य आहे आणि हे जे राजकीय भविष्यवाणी त्यांनी जे केली आहे एक दोन हजार पंचवीस ची आहे की दोन हजार अठ्ठेचाळीस ची आहे की दोन हजार छप्पनची आहे ते मला माहित नाही आजच्या <सवान्णाद> तारखेला जर तुम्ही मला विचारलं तर अशी कुठलीही चर्चा नाही एनडीए एन डी एमध्ये कोण यायचं की नाही ते आम्ही नाही ठरू शकत ते ठरवायची अधिकार फक्त आणि फक्त पंतप्रधानाला आहे आणि भारतीय जनता पार्टीला आहे त्या एन एन डी ए आमच्याशी कोणी चर्चा केली नाही आम्हाला माहीत नाही अजिबात काही असा विषय आमच्या समोर आलेला नाही त्यावर मी भाष्य करणं हे काय योग्य आहे का मी जबाबदार व्यक्ती आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव